नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण राजलक्ष्मी साडी शिलाईची अगदी सोपी पद्धत पाहणार आहोत. त्यासाठी मापे पाहूया. कमरेपासून पायापर्यंतची उंची आहे तीस इंच, सीटघेर आहे सत्तावीस इंच आणि पायाचा बॉटम आहे साडेसहा इंच. साडी शिलाईसाठी दीड मीटर अस्तर वापरलेलं आहे. अस्तरची घडी अशी ठेवलेली आहे. बंद भाग, घडीचा बंद भाग स्वतःच्या साईडने येईल अशा आपण दोन घड्या घेतलेल्या आहेत. तीस इंच उंची घेऊन अस्तर कट केलेला आहे. कमरेच्या साईडने बैठक भागासाठी अकरा इंचावर खून केलेली आहे. याच खुणेवर आपण शीटघेरचे माप घेणार आहोत. शीटघेरचे माप घेतलेले आहे इथे अकरा इंच. शीटघेरचा तिसरा भाग अधिक दोन इंच घेऊन सरळ रेषा आखून घेऊया. या रेषेवरती दोन इंच पाठीमागे खून करूया. ही खून आपण सरळ कमरेकडे आखून घेतलेली आहे. आता बैठक भागाचा आकार इथे असा आखून घेतलेला आहे व पायाच्या साईडने साडेसहा इंचावरती बॉटमची खून केलेली आहे. आता या खुणेपासून सीटघेरच्या खुणेपर्यंत अशी आपण तिरपी रेषा आखून घेतलेली आहे. हे आपलं अस्तरवरती मापे टाकून आखून झालेली आहेत. आता आपण अस्तर कट करून घेऊया. दाखवल्याप्रमाणे हे आपण अस्तर अगदी सोप्या पद्धतीने कट केलेलं आहे. अस्तर कट केल्यानंतर दोन पायासाठी आपले अस्तरचे दोन पॅटर्न तयार झालेले आहेत. तिथे पाहू शकता. पॅटर्न खोलल्यानंतर ते असे दिसत आहेत. आता आपण साडी घेतलेली आहे. सर्वात प्रथम आपण पदर कट करणार आहोत. कमरेपासून पायापर्यंतची उंची जेवढी आहे त्याच्यावर डबल आपण पदर घेणार आहोत. उंचीच्या डबल तीस अधिक तीस घेऊन इथे खून केलेली आहे. पदराकडून आपण तीस अधिक तीस घेऊन अशी खून केलेली आहे. दोन्ही काठावरती आपण सरळ रेषा आखून खून केलेली आहे. आता हा काठ जो आहे तो आपला पायाकडील साईडचा काठ आहे. पायाच्या साईडने तेरा इंच आपण पदर वाढवून घेतलेला आहे. कमरेच्या साईडने आपण पदर वाढलेला नाही, फक्त पायाच्या साईडने आपण तेरा इंच पदर वाढवून अशी तिरपी रेषा आखून घेतलेली आहे. या तिरप्या रेषेवरती आपण पदर कट करणार आहोत. अशा पद्धतीने तिरपा पदर कट केलेला आहे, पाहू शकता. या तिरप्या पदराच्या या कट केलेल्या भागावरती छोट्या छोट्या प्लेट घेऊन पदर शिलाई करून घेऊया. दाखवल्याप्रमाणे पायाच्या साईडने पायाकडील साईडचा काठ घेतलेला आहे. या साईडने आपण शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. कमरेकडील काठाकडे प्लेटची तोंडं मोडतील अशा आपण प्लेट बनवलेल्या आहेत. छोट्या छोट्या अशा प्लेट बनवून पदर शिलाई केलेला आहे. हा आपला पदर शिलाई करून झालेला आहे. तर तयार झालेला पदर असा दिसत आहे. आता आपण साडीचा नेसता पदर घेतलेला आहे. अस्तरचे दोन पॅटर्न दाखवल्याप्रमाणे असे ठेवलेले आहेत. पायाकडील साईडच्या काठावरती पायाचा बॉटम येईल असे अस्तरचे पॅटर्न ठेवलेले आहेत. हा कमरेकडील साईडचा भाग आहे व कमरेकडील साईडच्या भागाकडून आपण इथे साडीचा कपडा सात इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. बाकी अस्तर जसं आहे तसंच आखून घेतलेला आहे. फक्त कमरेच्या साईडने सात इंच साडीचा कपडा आपण वरती एक्स्ट्रा घेतलेला आहे. अशा पद्धतीने अस्तर आपण आखून घेतलेले आहे. दोन्ही अस्तर आपण सेम पद्धतीने आखून घेऊया. दाखवल्याप्रमाणे अस्तर अशा पद्धतीने कट केलेला आहे. फक्त कमरेच्या साईडने सात इंच आपण साडीचा कपडा जास्त घेतलेला आहे. असे आपले अस्तरचे पॅटर्न कट करून झालेले आहेत. दाखवल्याप्रमाणे हा आपला पायाचा बॉटम आहे. हा आपण शिलाई करून घेऊया. अस्तर व पायाचा बॉटम दाखवल्याप्रमाणे अर्धा इंचावर अशी शिलाई करून घेतलेली आहे. अस्तर आतल्या साईडला पलटून पायाचा बॉटम असा शिलाई करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने पायाचे दोन्ही बॉटम शिलाई करून झालेले आहेत. आता जो वरती आपण सात इंच साडीचा कपडा एक्स्ट्रा घेतलेला आहे तो असा शिलाई करायचा आहे. इथे वरती पाहू शकता बैठक भागावरती आपल्याला अशा तीन ते चार प्लेट घेऊन आपण हा एक्स्ट्रा साडीचा कपडा असा इथे शिलाई केलेला आहे. चार प्लेट घेऊन इथे बैठक भागाच्या आकारावरती आपल्याला हा साडीचा कपडा प्लेट बनवून शिलाई करायचा आहे. त्यानंतर इथून पायाच्या बॉटमपर्यंत साडीचा कपडा व अस्तर सारखे पकडून सरळ शिलाई करून घेतलेली आहे. याच पद्धतीने याच पॅटर्नच्या दुसऱ्या साईडने आपण शिलाई करताना पायाच्या बॉटमकडून शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. अस्तर व साडीचा कपडा एकसारखा पकडून आपण बैठक भागाच्या आकारापर्यंत सरळ शिलाई केलेली आहे, पाहू शकता.
आता बैठक भागावरती आपल्याला पुन्हा साडीच्या प्लेट घ्यायच्या आहेत. साडीच्या कपड्याच्या आपल्याला प्लेट घ्यायच्या आहेत. इथे दुसऱ्या साईडने आपण जेवढ्या अंतरावरती प्लेट घेतलेल्या आहेत तशाच आपल्याला दुसऱ्या साईडने इथे प्लेट घ्यायच्या आहेत. दाखवल्याप्रमाणे जेवढ्या पली दुसऱ्या साईडने प्लेट घेतलेल्या असतील तेवढ्याच आपल्याला प्लेट घ्यायच्या आहेत. म्हणजे चार प्लेट घेऊन आपण दुसऱ्या साईडचा बैठक भागही शिलाई केलेला आहे. वरती कमरेकडील साईडने साडीचा कपडा व अस्तरचा कपडा शिलाई करून आपण असा पॅटर्न शिलाई करून घेतलेला आहे. याच पद्धतीने दुसरा पॅटर्न शिलाई करून घेतलेला आहे. अस्तरचे पॅटर्न आपले असे तयार झालेले आहेत. अस्तरचे पॅटर्न कट केलेल्या साईडने आपण इथे समोरच्या घेरसाठी उंची घेतलेली आहे तीस इंच. तीस इंचावरती आपण समोरच्या घेरची उंची घेतलेली आहे. आता आपल्याला रुंदी किती लागणार आहे समोरच्या घेरच्या प्लेट बनवण्यासाठी ते पाहूया. उंचीच्या तीन पट मी इथे साडी घेतलेली आहे. समोरचा घेर बनवण्यासाठी कपडा तुम्ही कमी किंवा जास्त घेऊ शकता. माझ्याकडे शिल्लक कपडा आहे आणि अगदी परफेक्ट व्यवस्थित आपल्याला प्लेट बनवायच्या म्हटलं तर उंचीच्या तीन पट तुम्ही साडी घेऊ शकता. इथे मी उंचीच्या तीन पट साडी घेऊन अशी खूण केलेली आहे. आता या साईडने पाच इंचावरती खूण केलेली आहे. आता ज्या साईडने आपण उंची घेतलेली आहे तिथे एका प्लेटची रुंदी आपण सरळ रेषेमध्ये घेणार आहोत. म्हणजे इथे आठ इंचावरती आपण अशी सरळ रेषा आखून घेतलेली आहे. त्या रेषेपासून पाच इंचाच्या खुणेपर्यंत आपण असे पट्टीच्या साहाय्याने किंवा टेपच्या साहाय्याने एक तिरपी लाईन आखून घ्यायची आहे. तिरपी लाईन आखून घेतलेली आहे, इथे पाहू शकता. आता या तिरप्या लाईनवरती साडी कट करून घेऊया. पायाकडील साईडच्या काठाकडून आपण समोरचा घेर बनवणार आहोत व या तिरप्या लाईनच्या वरती जी साडी आहे त्याचा आपण मागचा काष्टा बनवणार आहोत. समोरच्या घेरसाठी आपला पॅटर्न तयार झालेला आहे. कट केल्यानंतर समोरच्या घेरसाठी कपडा असा तयार झालेला आहे. आता आपण समोरच्या घेरच्या प्लेट बनवणार आहोत. पहिली प्लेट घेतलेली आहे. पायाकडील साईडच्या काठाकडून पाहू शकता झिगझॅग प्लेट बनवलेली आहे. वरती मात्र समोर आठ इंच कपडा सोडल्यानंतर आपण पे प्लेट बनवलेली आहे. समोर तिरप्या लाईनमध्ये आपण आठ इंच साडीचा कपडा सोडलेला आहे. नंतर आपण प्लेट बनवलेली आहे. अशा पद्धतीने प्लेट बनवलेली आहे. पहिली प्लेट अशी तिरपी बनवली की पाहू शकता आपल्या बाकी प्लेट बनवण्यासाठी आपल्याला अगदी कमी वेळ लागतो आणि पटकन बनतात.
दुसरी प्लेट बनवताना दोन्ही प्लेटमध्ये अर्धा इंच अंतर ठेवलेलं आहे, तसंच अर्धा इंच अंतर आपण पुढे समोर पहिल्या प्लेटपेक्षा समोर घेतलेला आहे, त्यामुळे प्लेटची रुंदी अगदी सारखी राहते. दोन्ही प्लेटमध्ये आपण अर्धा इंच अंतर ठेवलेलं आहे, तसंच अर्धा इंच प्लेट बाहेर सोडलेली आहे, त्यामुळे प्लेटची रुंदी सारखी आपली ठेवलेली आहे प्रत्येक प्लेटमध्ये. पहिल्या प्लेटपेक्षा अर्धा इंचाने बाहेर अशी आपण प्लेट बनवलेली आहे. लास्टची प्लेट आपण पाहू शकता, समोरचा कपडा आतल्या साईडने दुमडून अशी ठेवलेली आहे. आता आपल्या समोरच्या प्लेट बनवून झालेल्या आहेत. आता एक अस्तरचा पॅटर्न घेऊन समोरच्या कपड्यावरती आपण बैठक भाग आखून घेतलेला आहे व कट केलेला आहे. अशा पद्धतीने समोरचा घेर तयार झालेला आहे. आता आपण मागच्या काष्ट्यासाठी उंचीच्या अर्धी एवढी रुंदी घेणार आहोत. कमीत कमी उंचीच्या अर्धे आपण इथे रुंदी घेतलेली आहे व काठाच्या साईडने आपण लांबी घेतलेली आहे उंची अधिक चार इंच. दुसऱ्या साईडनेही रुंदी सारखी घेऊन अशा पद्धतीने आपण काष्टा आखून कट केलेला आहे. डबल काष्टा साडी बनवणार आहोत, त्यामुळे आपण जास्त रुंदी न घेता अगदी चौदा इंच रुंदी घेतलेली आहे इथे आणि लांबी घेतलेली आहे तीस अधिक चार इंच चौतीस इंच काष्ट्याची लांबी घेतलेली आहे. दाखवल्याप्रमाणे दुसरा काष्टा असा कट केलेला आहे. इथे दोन्ही काष्टे सारखे कट केलेले आहेत. आता एका बाजूने आपण अस्तरचा बैठक भाग आखून घेणार आहोत, म्हणजे शिलाई करताना आपल्याला अगदी सहज समजू शकते. तर हा कमरेकडील साईडचा भाग राहील आणि ही दुसरी साईड आपली पायाकडील साईडची साईडने पाच इंच कॉर्नरपासून असा गोल राऊंड आखून कट करून घेतलेला आहे. असे हे आपले दोन काष्टे दाखवल्याप्रमाणे असे कट झालेले आहेत. आता आपले नऊवारी साडीचे पॅटर्न कट झालेले आहेत, ते आपण सगळे सविस्तर पाहूया.
नऊवारी साडीसाठी आपण सर्वात प्रथम पदर कट केलेला आहे, नंतर दोन अस्तरचे पॅटर्न, समोरचा घेर आणि ड दोन काष्टे. आता हे दोन अस्तरचे पॅटर्न आहेत. साडी शिलाईसाठी आपण अस्तरचा एक पॅटर्न घेतलेला आहे. कमरेच्या साईडने मी बसलेली आहे, तर माझ्या उजव्या हाताच्या साईडने जो बैठक भाग आहे त्या बैठक भागावरती आपल्याला पदर शिलाई करायचा आहे. पदराचा पायाकडील साईडचा काठ फक्त बैठक भागाच्या खाली असा येईल, फक्त आपला पदराचा काठ असा खाली येईल असा आपण शिलाई केलेला आहे. बाकी सगळा पदर बैठक भागावरती या आकारावरती आपण असा शिलाई केलेला आहे. पदर जास्त झाला तर एक प्लेट घेऊन आपण तेवढ्याच मापात शिलाई करायचं आहे. शिलाई केल्यानंतर आपला पदर असा दिसत आहे. याच पॅटर्नच्या दुसऱ्या बैठक भागावरती आपण समोरचा घेर शिलाई करणार आहोत. समोरचा घेर असा घेतलेला आहे. समोरच्या घेरवरती आपण बैठक भागाचा आकार आखून कट केलेला आहे, तो असा ठेवलेला आहे व आता आपण शिलाई करून घेऊया. पायाच्या बॉटमपर्यंत आपण हा समोरचा घेर शिलाई करणार आहोत. या पॅटर्नवरती पाहू शकता समोरच्या घेरचा कपडा आणि अस्तरचा पॅटर्न पायाच्या बॉटमपर्यंत आपण सारखा शिलाई केलेला आहे. शिलाई केल्यानंतर आपला हा अस्तरचा पॅटर्न असा बनलेला आहे. पाहू शकता एका साईडने आपण पदर शिलाई केलेला आहे आणि दुसऱ्या साईडने हा समोरचा घेर शिलाई केलेला आहे. आता आपण अस्तरचा दुसरा पॅटर्न घेऊया. आता हा आपला दुसरा पॅटर्न असा ठेवून फक्त बैठक भाग जोडायचा आहे. फक्त बैठक भाग शिलाई केल्यानंतर आपले दोन्ही अस्तरचे पॅटर्न असे इथे जॉईंट झालेले आहेत, पाहू शकता. आता या मध्यावरती आपला समोरचा घेर असा आलेला आहे. आता आपण काष्टा शिलाई करणार आहोत. तर दुसऱ्या पॅटर्नचा हा भाग, या भागावरती आपण हा एक काष्टा घेतलेला आहे. काष्ट्याचा बैठक भाग आपण आखून कट केलेला आहे, तो जसा आहे तसा शिलाई करायचा आहे. त्यानंतर जो काष्ट्याचा हा शिल्लक साडीचा कपडा आहे तो इथे प्लेट घेऊन शिलाई करणार आहोत. आता दुसरा काष्टा आपण पदर शिलाई केलेला आहे त्या भागावरती त्या साईडने असा शिलाई करणार आहोत. पदर शिलाई केलेल्या बैठक भागावरती जसा काष्ट्याचा आकार आहे तो शिलाई करायचा आहे आणि बाकी साडीचा प्लेट बनवून काष्टा शिलाई करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण बैठक भाग जसा आहे तसा शिलाई केला. त्यानंतर काष्ट्याचा जो साडीचा कपडा शिल्लक आहे तो आपण बैठक भागाच्या खाली इथे असा प्लेट बनवून शिलाई केलेला आहे. प्लेटची तोंड कमरेकडे मोडतील अशा आपण प्लेट बनवलेले आहेत. दुसऱ्या साईडने आपण काष्टा शिलाई करताना पायाच्या बॉटमकडून सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला पायाच्या बॉटमकडून चार इंचावरती आपण प्लेट घेतलेली नाही, चार इंचापासून वरती आपण प्लेट बनवायला सुरुवात केलेली आहे. प्लेटची तोंड कमरेकडे मोडतील अशी आपण प्लेट बनवलेले आहेत. बैठक भागाच्या आकारापर्यंत आपल्याला साडीच्या प्लेट बनवायच्या आहेत. बैठक भागाच्या वरती आपण काष्ट्याच्या कपड्यावरती बैठक भागाचा आकार आखून घेतलेला आहे, तोच जसा आहे तसा शिलाई केलेला आहे. अशा पद्धतीने आपले दोन्ही काष्टे असे शिलाई झालेले आहेत, पाहू शकता. आता आपण पदर शिलाई केलेल्या साईडचा हा काष्टा असा उचलून बैठक भागाचा आकार असा दुसऱ्या काष्ट्याच्या बैठक भागाच्या आकारावरती ठेवलेला आहे आणि फक्त आपण हे बैठक भाग जॉईन करणार आहोत. फक्त बैठक भाग जॉईंट केलेले आहेत. अशा पद्धतीने दोन्ही बैठक भाग इथे शिलाई करून झालेले आहेत, इथे पाहू शकता अशा पद्धतीने. आता आपण पायाचा बॉटम पाहूया. पायाच्या बॉटमच्या दोन्ही बाजू अशा पकडून अशा आतल्या साईडने जोडलेल्या आहेत. जोडत आपण मध्यापर्यंत घेतल्या, मध्यापासून पुन्हा आपण दुसऱ्या पायाच्या बॉटमपर्यंत अशा दोन्ही बाजू जोडलेल्या आहेत. आता आपण एका पायाच्या बॉटमपासून शिलाई करायला सुरुवात करूया, तर दुसऱ्या पायाच्या बॉटमपर्यंत अशी शिलाई करत ये दोन्ही बाजू आपण अशा जोडत शिलाई केलेले आहेत. एका पायाच्या बॉटमपासून आपण शिलाई करायला सुरुवात केलेली आहे, तर दुसऱ्या पायाच्या बॉटमपर्यंत आपण अशी शिलाई केलेली आहे. साडीच्या आतल्या साईडने पाहू शकता अशी सलवार तयार झालेली आहे. आता आपण साडी बाहेर काढून घेऊया. बाहेर काढल्यानंतर पाहू शकता आपली साडी अशी तयार झालेली आहे. समोरच्या साईडने समोरचा घेर आहे, मागच्या साईडने आपले हे असे काष्टे शिलाई झालेले आहेत. आता आपण हे काष्टे आणि समोरचा घेर कमरेला शिलाई करणार आहोत. कमरेच्या कमरेला कशी शिलाई करायची ते पाहूया. समोरचा घेर शिलाई करताना मध्यापासून पुढे दोन इंचावरती खूण केलेली आहे. तिथपासून दोन इंचावरती आपण समोरच्या घेरची पहिली प्लेट घेऊन प्रत्येक प्लेटमध्ये अर्धा इंच अंतर ठेवत अशा पद्धतीने समोरचा घेर डाव्या पायाकडे आपण शिल शिलाई करत घेतलेला आहे. तर दाखवल्याप्रमाणे समोरचा घेर असा शिलाई झालेला आहे.
याच पद्धतीने आपण मागच्या साईडचे काष्टे शिलाई करणार आहोत. हा आपला समोरचा घेर छान शिलाई झालेला आहे. आता काष्टा शिलाई करताना दोन्ही काष्ट्याचे काठ असे ठेवलेले आहेत. कमरेकडून सात इंचावरती खून केलेली आहे. सात इंचापर्यंत दोन्ही काष्टे सारखे पकडून शिलाई केलेली आहे. शिलाई कट न करता पुन्हा शिलाई आपण वरती घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपले काष्टे असे जोडले गेलेले आहेत. दोन्ही काष्टे पाहू शकता. आता आपण हे काष्टे कमरेला अशी शिलाई करणार आहोत. जो आपला काष्ट्याचा रुंदीचा कपडा आहे त्याच्या छोट्या छोट्या प्लेट करून असा आपण कमरेला हा काष्टा शिलाई करताना अर्धा इंच काष्ट्याचा काठ आपण वरती उचलून घेतलेला आहे. कमरेच्या कपड्यापेक्षा अर्धा इंच वरती उचलून असा काठ शिलाई केलेला आहे. शिलाई केलेला काष्टा अर्धा इंच कट केलेला आहे. आता आपला तयार काष्टा खूप सुंदर तयार झालेला आहे व समोरचा घेरही खूप छान तयार झालेला आहे. आता आपण कमरबेल्ट शिलाई करणार आहोत. उजव्या पायाचा हा मध्य घेतलेला आहे व अशी खूण केलेली आहे. इथपासून आपण कमरबेल्ट लावायला सुरुवात करणार आहोत. कमरबेल्टच्या मापानुसार आपण काठ घेतलेला आहे. साडीचा काठ वापरणार आहोत. दोन्ही साईडने अशी शिलाई करून घेतलेली आहे. कमरबेल्टसाठी आपण काठ असा तयार केलेला आहे. आता खून केलेली उजव्या पायावरती आपण इथे खून केलेली आहे. त्या खुणेपासून कमरबेल्ट आतल्या साईडने आपण शिलाई केलेला आहे असा पाहू शकता. पूर्ण राऊंड आपण अशा पद्धतीने हा कमरबेल्ट आतल्या साईडने शिलाई केल्यानंतर तो असा शिलाई झालेला आहे. आता आपण शिलाई केलेला हा कमरबेल्ट समोरच्या साईडने घेणार आहोत. पाहू शकता असा आतल्या साईडने शिलाई केलेला हा कमरबेल्टचा काठ वरती असा दुमडून घेतल्यानंतर हा आपला अतिसुंदर काठ वरती समोर आलेला आहे. पाहू शकता असा समोर आल्यानंतर हा कमरबेल्ट अप्रतिम सुंदर असा दिसत आहे. खूप फिनिशिंगमध्ये आपला कमरबेल्ट असा आपला शिलाई केलेला आहे. अशा पद्धतीने आपण आजची ही साडी शिकण्याची पद्धत पाहिलेली आहे. कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. आता आपण राजलक्ष्मी घेर बनवणार आहोत. कमरबेल्ट पाहू शकता खूप सुंदर असा तयार झालेला आहे फिनिशिंगमध्ये.
तर समोरचा घेर बनवताना आपण असा अशा प्लेट बनवलेल्या आहेत. त्या प्लेटला पिन लावलेली आहे, बॉल पिन. बॉल पिन काढून आपण प्लेट वरती दुमडलेली आहे, पाहू शकता. पुन्हा दुसरी पिन काढून दुसरी प्लेटसुद्धा आपण अशीच वरच्या साईडला दुमडलेली आहे व दोन्ही प्लेटमध्ये सारखे अंतर ठेवायचे आहे. प्रत्येक प्लेटमध्ये दुमडल्यानंतर जी आपण पिन काढलेली आहे तीच पिन लावलेली आहे. या पिनच्या ऐवजी आपल्याला सुई धाग्याने मस्त टाचून घ्यायचं आहे. तर दाखवल्याप्रमाणे प्रत्येक प्लेटवरती आपण पिन लावलेली आहे, तीच पिन काढून आपण पुन्हा पिन लावलेली आहे. हा आपला समोरचा राजलक्ष्मी घेर असा तयार होत आहे. प्रत्येक प्लेटला आपण अर्धा इंच समोर, पहिल्या प्लेटपेक्षा दुसरी प्लेट अर्धा इंच बाहेर ठेवलेली आहे, त्यामुळे गोल छान असा आपला राजलक्ष्मी घेरचा राऊंड आलेला आहे आणि अप्रतिम सुंदर अशी साडी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा. धन्यवाद.